उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्घटनेचा विषय ताजा असतानाच ही दुसरी घटना घडली. मित्र हो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी दुःखद निधन झालं. हा अपघात अपघात होता की तो घातपात होता हा आता वादाचा विषय बनलेला आहे. पण काहीही असलं तरी राजकीय नेत्यांच्या सुरक्षेबाबत मात्र मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. राजकीय नेत्यांच्या प्रवासासाठी वापरलेलं जात असलेलं विमान पूर्णपणे सुरक्षित आहे की नाही याबद्दल फारशी दक्षता घेतली जात नसल्याचं अजित पवार यांच्या विमान अपघातातून दिसून आलेलं आहे. अजित पवार यांच्या विमान अपघातामुळे सुन्न झालेला महाराष्ट्र अजूनही सावरलेला नाही. तोच त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याबाबत सुद्धा आता आणखी एक मोठी घटना घडली आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विमानात सुद्धा तांत्रिक बिघाड झाला. अगदी अखेरच्या क्षणी हा बिघाड समोर आला आणि त्यामुळं छगन भुजबळ बचावले. हा सगळा थरारक अनुभव स्वतः भुजबळ यांनीच सांगितला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी भुजबळ हे विमानानं धुळ्याला पोहोचलेले होते. धुळ्यावरून पुढे ते शिर्डीला जाणार होते. मात्र धुळे विमानतळावरच विमानाला तांत्रिक बिघाड झाल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी विमानानं शिर्डीला जाणं टाळलं. मंत्री छगन भुजबळ हे विमानात बसलेले होते. विमानाची दोन्ही इंजिनं सुरू झाली. हे विमान आता धावपट्टीवर जाऊन उड्डाण घेणारच होतं, पण तेवढ्यात डॅशबोर्डवरील दोन्ही स्क्रीन बंद पडलेले दिसले. छगन भुजबळ म्हणाले, नेव्हिगेशन पासून सगळ्या गोष्टी बंद झाल्या असत्या, त्यामुळे मग सॉफ्ट लँडिंगला वगैरे प्रॉब्लेम आला असता, ते विमान भरकटलं असतं, मला माहित नाही काहीही होऊ शकलं असतं, त्यामुळे आम्ही ते उड्डाण रद्द केलं, अशी माहिती स्वतः छगन भुजबळ यांनीच दिली. छगन भुजबळ यांचा हा सगळा अनुभव अत्यंत थरारक होता. सुदैवानं संभाव्य दुर्घटनेपासून छगन भुजबळ बचावले गेले, पण नेत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न मात्र पुन्हा एकदा ऐरणीवर आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्घटनेचा विषय ताजा असतानाच ही दुसरी घटना घडली. विमानाच्या अपघातात महाराष्ट्रानं अजित पवार यांच्यासारखा एक उमदा नेता गमावलेला आहे. त्यानंतर विमान कंपनीबाबत अनेक असे प्रश्न उपस्थित केले गेले आहेत. अतिमहत्वाच्या व्यक्तीबाबतही विमान कंपन्या गंभीर नाहीत असे सुद्धा आरोप होत आहेत. आणि लगेचच आता आणखी एका नेत्याबाबत अशी बेफिकिरीची घटना घडते.
हे जेवढं धक्कादायक आहे तेवढंच ते गंभीर सुद्धा आहे. नेत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिक बिकट झालेलाच आहे, पण अजितदादासारखा नेता गमावल्यानंतर सुद्धा ही बेफिकिरी कायम राहिली असल्याचंच अधोरेखित झालं आहे. विचार करणार कोण, विचार करणार आणि कोण त्यांची सुरक्षा काळजीपूर्वक जपणार, मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.